मखमलाबाद रोडवरील महादेव कॉलनी परिसरातील जिजाई फाउंडेशनतर्फे काल जवळपास पाच हजार मूर्तींचे संकलन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पालवे यांच्या नियोजनाखाली हा मूर्ती संकलनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेस भाविकांतर्फे मोठा प्रतिसाद मूर्ती संकलन कार्यक्रमास भेटला. कृत्रिम तलाव यावेळेस तयार करण्यात आलेले होते. त्यामध्ये अनेक भाविकांनी आपल्या मूर्ती विसर्जन करून जिजाई फाउंडेशन यांच्याकडे सपूर्द केल्या व दान केल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पालवे म्हणाले की.
बोला पालवे सर.
जिजाई युवा फाउंडेशनच्या वतीने गेली पाच ते सहा वर्षापासून आपण देव द्या देव पण घ्या या संकल्पनेतून मूर्ती संकलन करत आहोत. तर आपला मेन उद्देश असा आहे की नदी ही प्रदूषित झाली पाहिजे नाही, आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन हे विधिवत झालं पाहिजे. त्यासाठी हा जो ही जी जागा आहे ती मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे लोकांनाही सोयीस्कर असल्या आहे. त्यामुळे आपण गणपती विसर्जन हे गेले पाच वर्षामध्ये उच्च क्रमांकाने पहिले हजार झाले, नंतर दोन हजार, तीन हजार, चार हजार, यावर्षी पाच हजाराच्या मूर्ती आपल्या मूर्ती संकलन होणार आहे व यापुढेही मूर्ती जास्तीत जास्त संकलन करण्याचा करण्याचा आमचा उद्देश आहे. तरी प्रभागातील सर्व नागरिकांच्या मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.